नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्च्युली मी या ओव्या मिशन सिंदूर म्हणजेच भारत पाकिस्तान युद्ध चालू होतं तेव्हाच बनवल्या होत्या, पण पब्लिक केल्या नाहीत, कारण मला असं वाटलं की कुणाचं काय तर कुणाचं काय, तिथे जवान शहीद होत आहेत आणि आपण हे काय करतोय, लोक बोलतील की पब्लिसिटीसाठी काही वाटेल ते करतायत. पण आज युद्ध थांबलेलं आहे म्हणून मी या ओव्या सादर करत आहे. आवडल्या तर लाईक करा आणि इतरांना शेअरसुद्धा करा. अन्न मिळत बापाकडुनी, पाणी मिळत बापाकडुनी, कशाला शड्डू मारतोस डुचक्या, तुझा जन्मच भारतातुनी. कशाला शड्डू मारतोस डुचक्या, तुझा जन्मच भारतातुनी. या पाकिस्तानला बाई कुणी अक्कल शिकवा, जातपात करू नको ध्यान प्रगतीवरती लावा. जातपात करू नको ध्यान प्रगतीवरती लावा. जातीचा शिक्का मारुनी नाही देवान धाडल, जातपात पाहुनिया कार्य निष्पाप मारल. जातपात पाहुनिया कार्य निष्पाप मारल. धडाधडा घातल्या गोळ्या किती सारे जीव घेती, विनवत होत्या पत्नी नका मारू आमुचे पती. विनवत होत्या पत्नी नका मारू आमुचे पती. या पाकिस्तानला बाई हे कळलं नाही कसं, इतकं सारं केल्यावरती सोडल काय भारत देश. इतकं सारं केल्यावरती सोडल काय भारत देश. पत्नी मुलांच्या समोर तुम्ही केलं काम क्रूर, म्हणून भारताने बनवलं हे ऑपरेशन सिंदूर. म्हणून भारताने बनवलं हे ऑपरेशन सिंदूर. लग्न मंडपागतुनी गेले जवान रणांगणी, नाही घाबरली ती नारी दिले कुंकू हे धाडुनी. नाही घाबरली ती नारी दिले कुंकू हे धाडुनी. शूर जवानासोबती तीक्ष्ण डोक्याचा ग मोदी, कुणी सांगा पाकिस्तानला नका लागू आमुच्या नादी. कुणी सांगा पाकिस्तानला नको लागू आमुच्या नादी. नाती गोती मित्र धर्म सारे भारतानं जपलं, मैत्री खातर सार देश भारताच्या मदतीला आलं. मैत्री खातर सार देश भारताच्या मदतीला आलं. माझ्या भारत देशासाठी धावून आले सारे देश. परमेश्वराला विनंती मिळो भारताला यश. परमेश्वराला विनंती मिळो भारताला यश.